Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, आज आम्ही आलो आहे बाहेर फिरायला, नेरूळला वंडर पार्कला फिरायला जायचं आहे त्यासाठी.
नाव वाचून नाव वाचून.
तर आता संध्याकाळचा टाइम आहे, तर त्यामुळे म्हटलं जरा थोडासा नाश्ता वगैरे करावा. तर बघा, हे बसले तिकडे.
हाय मित्रांनो, या नाश्ता करायला.
तर बघा, नाश्त्याला काय घेतलंय, काय ऑर्डर दिली काय माहित नाही.
बोल ना.
तर चला, आल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघा, यांनी मागवले आहेत न्यूडल्स. शंभू सांडल मोबाईलवर.
हा.
तर चला, न्यूडल्स खाऊन झाल्यावरती वंडर पार्कला गेल्यावरती पार्क बघायला विसरू नका.
नाही, काय
हाय, तर बघा, आता आम्ही गाडी इकडे पार्किंग केली आहे आणि आता चाललो आहे वंडर पार्क मध्ये. तर पहिल्यांदाच चालले आहे मी पण, मला पण काही एवढं माहित नाही. तर शंभू बघा किती एक्सायटेड आहे. तर बघा, आता पोचलो आहे आम्ही आणि आता तिकीट काढायला लाईनीमध्ये लागायचंय. किती तिकीट आहे काय ते पण काही माहित नाही.
तर ते बरंच वाटत. मम्मी, किती गर्दी आहे.
तेच ना, किती लांब लाईन आहे. लाईनीमध्ये रात्र नाही होणार ना?
हा,
लाईनमध्येच नाही ना रात्र होणार?
मर जाय थोडे.
आपण फक्त फिरून राहायचं.
हा का? हाय फ्रेंड्स, तर बघा, काय नाही, फक्त गर्दी आहे, गर्दीमध्ये त्रास. आणि काही तिकीट काढलंय
अहो, मी लाईनीत राहणार, लाईनीत राह.
तिघांचे दीडशे रुपये. काय झालं? त्यांनी काय घेतलं?
त्यांनी कापून घेत त्यांच्याकडे एंट्री.
एंट्री घेतली का?
आपले
तर चला, दीडशे रुपये तिकीट होता.
पप्पा, ते समुद्र कुठे आहे?
मग काय आतमध्ये काय नाही, बघूया.
होय, कबूतर आणखी नाही. वाव, रेल रेल मध्ये चालले.
जाऊ जाऊ, तिकडून येऊन आधी. ए शंभू, हे काय? ते कोण आहे?
मला ना माहिती. थांब, चढून बघतो.
चढून नको, चढून नको, चढून नको बघू. अरे चढायला नाही अलाउड. नो नो नो,
काय?
खाली खाली, चढायला नसेल अलाउड खाली. चला पुढे चला. काय हो,
थोडं काय
इकडे काय नाश्ता आहे काय हो?
नाही नाही भागलं नाही. मी वडापाव खाऊया का?
काय येडे काय तुम्ही? तेच खायचं ना, काय खायचं ते? हा,
तिकडे काय चाललंय?
वडापाव खायचा आहे.
हो नका. वा, मला ते
पप्पाच वडापाव शिवाय पोट नाही भरत. ओ, इकडे काय कबूतर आहे का मोर आहे? कबूतर आहे, कबूतर नाही, कावळे.
हा
कळले का? खरं आहे ना?
दूर मध्ये आता रोज
काय म्हणले
कुठे बर्फ पडत आहे?
पुढं काय बर्फ आहे का पाणी? बर्फ आहे का पाणी?
पाणी पाणी
पाणी ना. हे बघा कावळा आंघोळ करतात.
चाची फिश देखो.
ला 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 ला. खरंच बर्फ पडतोय का काय हो? बर्फ थोडा आहे.
बर्फात आहे. बघ तर खरं आपलं.
कुठे आहे बर्फ?
काय
बर्फ आहे का? काय तुम्ही हा
वाव, अरे चपला काढल्या हे भुकत आहे ना आपल्या घातलेल्या चपला.
शंभू पडशील माग, शंभू पडशील माग.
अरे तर पडत.
जातो का पोहायला?
हा जाऊ का खरं?
नको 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 नको, खराब होईन पाय खाली घे.
कोणता घालतो लाईन बरं पटकन.
कोण शंभू?
हा मोबाईल ला करतो फक्त
हा का. ओ ओ इकडे बघा, इकडे कावळे किती आहे,
चला चला उडूया.
लई आहे. आणि तिकडे गावाला गाय सोडून लागतात.
त्यांना पाणी भेटत पोट भरतो याला.
हसत काय नाही लागत का गाय सोडून आणायला?
चला ना वरती. मजा आ गया. मैं पे उड़िया.
हो कशाला जाता वरती? शंभू इकडे एलिफंट बघायला. ए चला ना इकडं, कावळं टोचतील तुम्हाला सगळे. अरे शंभू मला येऊ दे ना. आले थांब, येऊ दे ना मला.
दिसते ना आपण ते तिकट चालू आहे काय?
इकडचं घेते ना. भारी वाटत आहे ना इथून? मस्त दिसत आहे ना इथून? हा भारी दिसते ना इथून.
हा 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 हे झालं ते कावळा हात होतं.
शंभू, ते बघ इथं. शी, इकडे खाली. काही दोन शब्द, कसं वाटतं इकडे फिरून?
एकदम मस्त वाटलं, टेन्शन फार दूर झाला. इकडे आल्यानंतर फ्रेश झाला माझा माणूस, मोकळा फार.
किती वाजेपर्यंत फिरायचं?
बारा.
बारा.
रात्रीचे बारा वाजेपर्यंत, जोपर्यंत गचंड बाहेर नाही काढत तोपर्यंत थांबायचे.
कसं बाहेर काढल्याशिवाय नाही का?
नाही नाही नाही, तोपर्यंत फिरून घ्यायची मजा. मग यायला पाहिजे आपण, फक्त तिकडे मग परत टाइमपास केला.
हा ना.
हम्म.